नमस्ते मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या डॉल हाऊसमध्ये. आणि थोडंसं बिश्किल आणि थोडंसं खट्याळ टायटल आणि थंबनेल बघून हसू आलं असेल ना तुम्हाला, पण तसला काही चावटपणा नाही हा. मला थोडं स्त्रीसुलभ चातुर्य या विषयावर थोडंसं बोलावंसं वाटलं आणि हा मुद्दा तुम्हाला नीट कळावा, म्हणजे मुद्द्याला तर आपण येणारच आहोत, पण नीट कळावा म्हणून मी तुम्हाला एक छोटीशी कथा, कथा पण छोटीशी आहे आणि ती मी अगदी तुम्हाला शॉर्ट करून सांगणार आहे, ज्याच्यामुळं काय होईल की मला नेमकं काय म्हणायचं आहे, माझे मुद्दे तुमच्यापर्यंत अगदी नीटपणे पोचतील. तर मराठीतले सुप्रसिद्ध लेखक द. पा. खांबेटे यांचं नाव कदाचित तुम्ही ऐकलं असेल, तुम्हाला वाचनाची आवड असेल तर. आणि हे पुस्तक मी बऱ्याच वर्षापूर्वी, म्हणजे मी स्वतः टीनेज होते त्यावेळेस हे पुस्तक मी वाचलेलं आणि त्यावेळेस फक्त एक अशी मनोरंजक कथा म्हणून मला ती खूप आवडलीही आणि त्याचे मुख्य मुख्य मुद्दे माझ्या लक्षातही राहिले. थोडे छोटे मोठे डिटेल्स गेले असतील पण त्याचं मूळ माझ्या लक्षात राहिलं आहे आणि आज जाऊन मला ते अगदी वेगळ्याच अँगलनी चित्र दिसतंय. तर बघूया आपण, बोलल्या बोलण्याच्या ओघात कळेलच ते तुम्हाला. आणि ही कथा तेव्हाची आहे जेव्हा 100 रुपयाला पण खूप महत्त्व होतं आणि स्त्रिया घरोघरी सगळ्या गृहिणीच होत्या, त्या काळातली ही कथा आहे. तर कथेला आपण सुरुवात करूया. कथेची दोन पात्र मुख्य आहेत, मला तर त्यांची नावं नाही आठवत, पण आपणच त्यांचं नामकरण करूया. जराशा वयस्क आहेत त्यांना आपण म्हणूया कमलाबाई, आणि दुसरी वयाने त्यांच्यापेक्षा कमी अनुभवी आहे, वयाने त्यांच्यापेक्षा छोटी आहे, तिला आपण म्हणूया मीना. तर या गॅलरीत नवी कोरी साडी नेसून येतात कमलाबाई. अपेक्षा हीच की मी इतकी सुंदर साडी नेसली आहे, सुंदर दिसते, तर आजूबाजूच्या पण बाल्कनीतून इतर बायकांनी यावं आणि मग आपली नवीन साडी नेसलेलं आपलं सुंदर रूप बघावं. आणि त्यांची अपेक्षा पूर्ण पण होते. समोरच्याच गॅलरीतून येते आपली मीना, म्हणते, अय्या कमलाबाई, आज पण नवीन साडी? हो ग, कशी वाटली, आवडली तुला? म्हणजे काय, सुंदरच आहे, प्रश्नच नाही. पण काय हो कमलाबाई, मागच्या 1.5-2 महिन्यांपूर्वीच तुम्ही ती सुंदर जांभळी फुलाफुलांची साडी घातली होतीत ना, मग तुमचे पती परवानगी देतात तुम्हाला, रोकटोक नाही करत? कमलाबाई म्हणतात, ईश्या, परवानगी म्हणजे काय, त्यांनीच तर सांगितलं घेऊन टाक साडी, शोभेल तुला. बरे बाई, पण काय ग मीना, तुझे पती तुला रोकटोक करतात की काय? हो ना, जरा कधी नवीन साडीचा विषय काढला, काही घेण्याचा विषय काढला की बजेट, खर्चाचं कारण सांगून उडवाउडवीची उत्तरं देतात. मग मागत नाहीस तू त्यांना? मागते ना, नेहमी मागते, पण हेच उत्तर असतं.
अगं काय मागतेस? काय मागते म्हणजे नवीन साडी पाहिजे तर साडी मागते. कमलाबाई म्हणतात, इथंच तर चुकतेस ना. अहो म्हणजे काय, साडी हवी तर साडीच मागणार ना. कमलाबाई म्हणतात, नाही नाही, तुला माझा मुद्दा नाही कळला, थांब तुला सांगते. आता तू ही जी साडी बघतेस ना आणि तू मागची ती जांभळ्या फुला फुलांची साडीबद्दल बोलत होतीस ना, अगं ही साडी मी तेव्हाच हेरून ठेवली होती आणि दुकानातून बाहेर पडल्यावर यांना म्हणलं सुद्धा, आत्ता मी ही जांभळ्या फुला फुलांची साडी घेतली आहे, पण ती पण साडी मला फार आवडली होती, पण तुमच्या खर्चाचा विचार करून मी ही एकच साडी घेतली आणि माझं मन मारलं. आणि मग थोड्या दिवसांनी ह्यांच्या पुढे विषय काढला की ह्या दिवाळी आधी घराला रंग देऊन घेऊयात बरं का, फार खराब झाला आपल्या घराचा रंग. त्यावर ते एकदम टणकन उडालेच. म्हणाले, अगं काय मोठ्या खर्चाचं बोलतेस, घराला रंग काय, आणि इतका कुठं वाईट आहे घराचा रंग, वर्ष दोन वर्ष आरामशीर निघतील, कशाला घराच्या रंगाचं बोलतेस खर्चाला, मला नाही इतके पैसे आता खर्चता येणार. बरं बाई, म्हणून मी आपलं त्यांच्यासमोर तोंड बारीक करून बसले, अगदी आज्ञाधारक सारखी. थोड्या वेळाने यांनाच काय वाटलं माहीत नाही, म्हणाले, रंगाचं करू ग, इतके काय घाई आहे, वर्षा दोन वर्षांनी करूया ना. आणि मी काय म्हणतो, तू नाही का म्हणाली होतीस तुला ती अजून एक साडी आवडली होती, 100 की 120ची होती, मी म्हणतो ती तुला फार शोभेल, घेऊन का टाकेनास तू? आणि मग काय, मी लगेच तयार, लगेच खुदकन हसले आणि दुसऱ्या दिवशी साडी घेऊन आले. कळलं ना मीना तुला मला काय म्हणायचंय? मीना म्हणाली, हो आत्ता कळलं मला. आणि मग हा प्रसंग साधारण संपतो असं आपण धरून चालू. आणि मग कथेचा शेवट आहे. आता तुम्ही धरा, इकडे कमलाबाईंचे मिस्टर उभारलेत, त्यांना आपण म्हणू कमलकुमार, आणि इकडे मीनाचा नवरा उभारलाय आणि दोघे पुरुष एकामेकांशी बोलतायत. मीनाचा नवरा कमलकुमारांना विचारतो, काय कमलकुमार आज एकदम खुशीत दिसताय? कमलकुमार म्हणतात, <laughs> खुश आहे मी, स्वतःच्या स्मार्टपणावर, हुशारपणावर खुश आहे मी. काय आम्हाला पण तर जरा कळू दे. तर ते सांगतात, अहो बायका कधी खर्चात पडतील सांगता येत नाही. आमच्या बायकोनी नवीनच गाणं लावलं होतं, घराला रंग देऊया, घराला रंग देऊया. आणि मग मला काही इतक्यात ते करायचं नाही, पण मग मी केली युक्ती, मी कुठून कुठून विषय फिरवून गेलो आणि म्हटलं, अगं तुला ती जी साडी घ्यायची होती ती घेऊन का टाकत नाहीस तू? आणि इतक्या भोळ्या आणि खुळ्या असतात बायका, ती म्हणाली खरंच की काय, म्हणून साडी घेऊन आली आणि रंगकामाचं विसरून गेली. कशा बावळ्या असतात ह्या बायकांनी, म्हणून ते खो खो हसायला लागले. बघा, ते म्हणाले मीनाच्या नवऱ्याला की चांगलं 3-4 हजाराचं काम मी 100-150 वर निपटून टाकलं, म्हणून खुश आहे मी. मग मीनाचा नवरा म्हणतो, मी पण तुमच्यासारखा स्मार्ट आहे कमल कुमार. माझ्या बायकोनी कधी काही आठवत नाही कुठल्या नवसाचं बोलणं काढलं आणि म्हणाली या वर्षाच्या अखेरपर्यंत तो नवस फेडून टाकला पाहिजे. अहो कुठं परगावी जायचं बोलत होती, 5-6 हजाराला गंडा घातला असता. पण मग मी पण म्हणाले, अगं बरेच दिवस तू म्हणत होतीस ना हॉटेलात जाऊ, नवी साडी घेऊ, तर म्हटलं चल या रविवारी होऊ दे तुझ्या मनासारखं, करून देतो मी तुला सगळं तुझ्या मनासारखी खरेदी वगैरे. आणि मग दोघेही पुरुष आपल्याला हुशार समजून खो खो हसत सुटले. तर इथे आपली गोष्ट संपते. म्हणजे आपल्याला लक्षात काय येतं की इथं स्त्री सुलभ चातुर्य आहे. आता फसवा फसवी ह्याला म्हणता येणार नाही, कारण ही निरुपद्रवी आहे. एक पुरुषाच्या ठाई एक निसर्गदत्त मेल इगो असतो, त्याला सुद्धा सांभाळून आपल्या मनासारखं करायचं, ह्याला म्हणायचं सुवर्णमध्य काढणं. आणि हा सुवर्णमध्य काढणं फार गरजेचं आहे, कारण आता कसा काळ बदलला, मुली कमावत्या झाल्या आणि त्यांचाही पेशन्स लेवल दोघांचीही कमी झाली, कारण ड्युटीचे तास वाढतात, इतर जबाबदाऱ्या वाढतात, त्यामुळं स्त्री पुरुष दोघांचीही पेशन्स लेवल आहे ती बरीच कमी झाली आहे. छोट्या छोट्या गोष्टींनी स्पार्क आणि खटके उडतात. तर माझ्या तरुण आणि नवविवाहित खास करून मैत्रिणींना माझं सांगणं आहे की बघा, आपल्याला जे हवं असतं ते आपल्याला घ्यायचं तर आहे, आपल्यालाही सुखी खुश होण्याचा अधिकार आहे, पण हे सुवर्णमध्य हा शब्द तुम्ही लक्षात ठेवा. तुमच्या ठाई असलेलं स्त्री सुलभ चातुर्य आणि माधुर्य ह्याचा जास्ती उपयोग करा, तर काय होईल, संघर्षाचे प्रसंग टळतील. म्हणजे बात बात पर तलवार निकालना असं नको, कशाला, सुईनी काम होतं ते सुईनी करायचं, त्याच्यासाठी तलवार कशाला. बघा करून जमतंय का, एक प्रयोग म्हणून करून बघा. जर चिडत असाल, खटके उडत असतील तर कुठेतरी शांत राहून. आणि कसं झालं माहिती का, स्त्री पुरुष समानता वगैरे ह्या गोष्टी ठीक आहेत, म्हणजे अगदीच ह्या काळाला शोभतील अशाच आहेत, पण समानता हा शब्द तितकासा बरोबर नाही. हे माझं म्हणणं पटतंय का बघा, विरोध असला तर तसंही सांगा. समानता हा शब्द का तितकासा बरोबर नाही आहे, कारण निसर्गानेच आपल्या दोघांना वेगळं वेगळं बनवले, स्त्रीला वेगळं बनवले, पुरुषाला वेगळं बनवले, त्यांचे मूळ स्वभाव धर्मच वेगळे आहेत. त्यामुळे समान म्हणण्यापेक्षा ते एकमेकांना पूरक आहेत. एक पार्टनर त्याची जी कमी आहे तो दुसरा पार्टनर पूर्ण करतो, त्यामुळे ते एकमेकांशिवाय अपूर्ण आहेत आणि ते एकमेकांना पूरक आहेत. तर हे बेसिक नेचर तुम्ही लक्षात घेतलं आणि थोडंसं स्त्रीसुलभ चातुर्य वापरलं तर मला वाटतं आपल्याला जे स्वातंत्र्य मिळालं आहे, आपल्याला स्त्रियांना खूप संघर्षानंतर हे स्वातंत्र्य मिळाले बरं का. असं तसं साधेपणाने आज आपण जे उपभोगतोय ते आपल्या आज्या पणज्यांनी खूप आधी काय काय केलं आहे म्हणून आज आपली पिढी आणि आमच्याही पुढची पिढी उपभोगते. पण हे स्वातंत्र्य टिकलं पण पाहिजे, कारण कुठं कुठं अनफॉर्च्युनेटली दिसतं की या स्वातंत्र्याचा अतिरेक होतो आहे आणि गैरफायदा घेतला जातो आहे. तर स्त्री असून मी हे बोलते, कारण शेवटी घरोघरी स्त्री हा प्रत्येक घराचा सौभाग्य अलंकार आहे आणि तिच्यामुळेच शांती आणि सौभाग्य समृद्धी घरामध्ये नांदते. तर त्यामुळं थोडासा थोडी फसवाफसवी जरी असली तरी ती इतकी निरुपद्रवी आहे आणि ह्याला मी तर चतुराईच म्हणेल. तर जेवणात चव यावी म्हणून आपण जितकं मीठ वापरतो तेवढ्या टाईपची अलाउड आहे तुम्हाला, आणि त्यामुळं संघर्षाचे प्रसंग टळणार असतील आणि नात्यांमधला गोडवा वाढणार असेल तर का नको. तर हे माझं छोटंसं एक गुपित होतं, आपल्या बायकांचं गुपित, असं लक्षात ठेवा. आणि कधी संघर्षाचा प्रसंग आला, डोकं गरम झालं तर थोडंसं हे मी बोललेलं आठवा आणि त्यातून काय मार्ग काढता येईल. टेढी उंगली से घी निकालना म्हणतात ना, आपल्याला काय घी निघण्याशी मतलब आहे ना, तर थोडीशी फ्लेक्झिबिलिटी ठेवायला काय हरकत आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा विषय? अजून असे काही असतील किंवा ह्यावर तुम्हाला उलट सुलट साधक बाधक काही चर्चा करायची असेल तर तुम्ही कमेंट्समध्ये मला सांगू शकता. आवडलं नाही आवडलं, अगदी तुमचा काय म्हणतात त्याला, निषेध, अगदी निषेध वाटला माझ्या विचारांचा <laughs> तरी ते स्वातंत्र्य तुम्हाला आहे. तर चला मग भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.